नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि सुंदर सुंदर दिसत असाल. आली आहे संक्रांत जवळ, त्याच्यामुळं ब्युटी टिप्स घेऊन येणं माझं कर्तव्य आहे. तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर 5 मिनिट वेळ काढून मी आली आहे तुमच्यासाठी परत एकदा ब्युटी टिप्स घेऊन, ती सुद्धा आगळी वेगळी आणि सगळ्यात छान. आंतरिक सौंदर्य जेवढं महत्त्वाचं आहे, मन स्वच्छ असणं जेवढं महत्त्वाचं आहे, तेवढाच चेहरासुद्धा सुंदर असणं महत्त्वाचं आहे. सुंदर म्हणजे जो आपला कलर आहे तो असू दे, पण त्याच्यावर एक स्माईल असणं आणि देवानं जन्माला घातल्यावर जी स्किन आपल्याला दिली त्याचं आपण रक्षण करणं हे आपलं काम आहे. त्यासाठी काय केलं पाहिजे? त्यासाठी पोटभर पाणी पिलं पाहिजे. दिवसातनं 3 लिटर पाणी हिवाळा असेल तरीसुद्धा आपल्या शरीरात गेलं पाहिजे. बिना सनस्क्रीनचं बाहेर जाणं किंवा घरात असाल गॅस पुढं तरीसुद्धा थोडा वेळ सनस्क्रीन लावणं अतिशय गरजेचं आहे. त्याशिवाय आपली त्वचा छान राहत नाही. त्वचा स्वच्छ करण्यासाठी मी काय वापरते हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की फक्त कच्चं दूध वापरते मी मला आणि सध्या आपले ब्युटी सोप वापरत असते. तर ब्युटी सोप अजून कुणापर्यंत पोहोचले नाही आहेत मला माहीत आहे, तयार होत आहेत बॅच आपल्या, आपण कारण ते होममेड आहे, घरामध्ये मी DIY हातानं तयार करत आहे, त्याच्यावर रेकी करत आहे, त्याच्या आतमध्ये सिम्बॉल घालत आहे, त्याच्यामुळे त्याला वेळ लागत आहे. पण आल्यावर तुम्ही खुश झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला, आज मी तुमच्यासाठी ब्युटी टिप्स घेऊन आली आहे, ती म्हणजे थंडीमध्ये धुणं, भांडी, बाकीची काही कामं किंवा काही कामं नसताना सुद्धा आपले हात हे आणि पावलं, आपले हात आणि पावलं ही रखरखीत होतात किंवा साबणाच्या ॲलर्जीनं ह्यानं ह्याच्यामध्ये काही ग्लो राहत नाही आपल्या हातांमध्ये. तर महाग महाग पेडिक्युअर जाऊन करणं किंवा काय यापेक्षा घरातल्या घरात आपले हात कसे सॉफ्ट होतील, कारण हात सॉफ्ट असतील तर लक्ष्मी आपल्याकडे धावत येते असंच पहिल्यापासून मानलं जातं, किंवा पाय सॉफ्ट असतील तर त्या बाईच्या पायात लक्ष्मी असते. सगळेजण करू शकतात, पण स्त्रियांचे हात कोमल असणं जास्त गरजेचं आहे. त्यासाठी आपले हात आणि आपले पाय स्वच्छ, ताजेतवाने, कोमल कसे ठेवता येतील यासाठी आज घरगुती सुंदरशी टिप्स मी घेऊन आलेली आहे. काय करायचं आहे, एखादा बाऊल घ्या स्वच्छ मस्तपैकी, त्यामध्ये बदाम तेल, आणि बदाम तेल नसेल तर आत्ता माझ्याकडं पण नाही आहे बदाम तेल, बदाम तेल नसेल तर आपलं साधं कोकोनट ऑइल एवढं घ्यायचं आहे. तुम्हाला हात पाय दोघांना घ्यायचं आहे, त्या मापानं एवढंसं खोबरेल तेल, दिसत नसेल सॉरी, एवढंसं खोबरेल तेल एक चमचा भर, त्याला छोटा चमचा भर खोबरेल तेल हे बास होतं. खोबरेल तेलामुळं स्किनमध्ये एक जी टॅनिंग असतं तेही निघून जायच्या प्रॉपर्टी आहेत, वर एक शाईन देण्याची पण प्रॉपर्टी त्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे सौंदर्याचा राजा समजला जातो तो म्हणजे ग्लिसरीन, आणि हिवाळ्यात तर खूप छान काम करतं ते ग्लिसरीन. एक अर्धा चमचा आपल्याला घालायचा आहे. शक्यतो ग्लिसरीन सूट होत नाही असं कुणी नसतं, पण त्यातनं जर कुणी असेल तर त्यांनी ग्लिसरीन स्किप केलं तरीही चालेल. त्याचबरोबर पुढचा आणि कायमच सगळ्या ह्याला केसापासनं ते त्वचेपर्यंत काम करतो तो म्हणजे आपला हनी म्हणजे मध. तर ते मध आपण घालणार आहोत.
1 चमचा. हे 3 आयटम ह्याच्यामध्ये आपण घातले आहेत आणि आपल्याला गरज आहे ती म्हणजे आपल्या एलोवेरा जेलची. घरातला घातला तरी चालेल, कुठल्याही प्लॅन्टचा घातला तरी चालेल. एकच चमचा एलोवेरा जेलसुद्धा घालायचा आहे. आता ज्यांच्या हाताला टॅनिंग आहे, गाडी चालवून काय करून असं ज्यांना टॅनिंग झालं आहे त्यांनी कॉफी घाला. ज्यांचं टॅनिंग नाही झालेलं त्यांनी नाही कॉफी घातली तरीही चालेल. तर आता माझे हात टॅन नाही झालेले त्यामुळे मी अर्धा चमचा घालत आहे कॉफी ह्याच्यामध्ये आपली तुम्हाला दाखवण्यापुरती, नाही तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 चमचा कॉफीसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या सौंदर्यामध्ये ती म्हणजे व्हिटॅमिन ई. बदाम तेल जर तुम्ही घातला असेल तर छानच आहे, तरीसुद्धा व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जर तुम्हाला मिळाली, मेडिकलमध्ये अगदी 20 रुपयाला 24 रुपयाला 10 कॅप्सूल मिळत असतात. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल द्या म्हटलं की ते देतात, किंवा मग ओझिवाची आपण ऑनलाईन मागवू शकतो. ही कॅप्सूल ओझिवाची मला सगळ्यात छान वाटती, त्यामुळे माझ्याकडे कायमस्वरूपी हीच कॅप्सूल असते. तर ही एक कॅप्सूल आपण या ह्याच्यामध्ये आपल्या घालत आहोत. आपल्या स्किनला एक ऑइल मिळावं किंवा जे काही तुमचे रपटप हात झालेले आहेत ते स्मूथ व्हावेत त्यासाठी मस्तपैकी थोडंसं जर कोकोनट ऑइल या दिवसामध्ये मेल्ट असेल तर छान हे पटकन मिळून येईल तुम्हाला. आणि जर असं आता आमच्यासारख्या थंडीमध्ये जर असं झालं असेल तर थोडासा त्याला मेल्ट व्हायला वेळ लागेल, तोपर्यंत <clears throat> मस्तपैकी हलवून घ्या. त्याचबरोबर या रेमेडीला आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ग्लोव्ज. जे प्लास्टिकचे ग्लोव्ज तुम्ही मेहंदीला वगैरे वापरतात ते, किंवा आपण फूड रॅपिंग करायला हे फळ रॅपिंग करायला आपण हे वापरतो, किंवा जवळजवळ खूप जणांकडं मेणबत्तीनं माझं हे तुमच्याकडं आलं असेल तर त्याचाही फायदा तुम्ही करू शकता. बऱ्याच साऱ्या कुरिअरला मी हे गुंडाळलेलं असतं, त्याच्यामुळे त्याचाही वापर तुम्हाला मस्तपैकी होईल. बघा ताई तुम्हाला सगळं देते की नाही. तर आपली छोटीशी आशाला ऑफर चालू आहे. तुम्ही 1 जानेवारीपासून कोणतीही गोष्ट घ्या, त्याबरोबर मी तुम्हाला देत आहे संक्रांतीचं माझं हळदी कुंकाचं वाण त्याच्याबरोबर तुम्हाला मी पाठवत आहे. तर त्याचबरोबर सुंदरशी ऑफर आहे बॉटलवर चांदीचा पेन. खूप सारे ऑफर छोटीशी आशावर चालू आहे, तर तिथं येऊन पण तुम्ही जरूर लाभ घ्या. तर चला हे बघा, आता हे मिश्रण मस्तपैकी आपलं तयार झालेलं आहे. काय करायचं आहे आता, हे मिश्रण आपण दोन्ही हात आणि दोन्ही पाय, हात स्वच्छ धुवून घ्यायचे, ज्यानं तुम्हाला नेहमी धुत असाल त्या गोष्टीनं, साबणानं म्हणा, कशानं बॉडी वॉश असेल काय वापरत असाल त्यानं, किंवा आपल्या ब्युटी सोपनं हात मस्तपैकी त्याच्यावरचा थोडासा स्क्रब करून जर हात धुवून घेतले तर हात तुमचे असेच होणार. मी आत्ताच आंघोळ करून आपल्या ब्युटी सोप बीट सोपनं आंघोळ केलेली आहे आणि हात पण त्यानंच अंगठ्या काढून व्यवस्थित स्क्रब केलेले आहेत. तर त्यानंतर हे आपण फक्त हँड पुरतं असं घेऊ शकतो, पायाला घ्यायचंय पायाला घेऊ शकतो आणि त्याची मस्तपैकी एक 15 ते 20 मिनटं आपली बोटं, आपले हात या मनगटापर्यंत, कुणाला मनगटाच्या वरपर्यंत हवं असेल तर या प्रकारे मस्तपैकी त्याला मसाज करायचे आहे. ते स्किनमध्ये गेलं पाहिजे. स्किनला आपल्या जे आपल्याला आत्ता ऑइल कमी पडतं हिवाळ्याच्या दिवसामध्ये ते सारं तिनं आतमध्ये घेतलं पाहिजे, त्याशिवाय त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे 10 ते 15 मिनटं वेळ काढून मस्तपैकी दोन्ही हाताला, दोन्ही बोटांना, त्याबरोबर तुम्ही व्यायामसुद्धा देऊ शकता. या प्रकारे थोडीशी जर बोटं खेचली तर त्यातलं रक्ताभिसरण सुधारतं आणि आपल्याला आणखीन त्याचा फायदा व्हायला सुरुवात होते. तर या प्रकारे मस्तपैकी हे सगळं आपण त्याच्यामध्ये मुरवून टाकायचं. तर बघा हाताचा ग्लो बघा तुम्ही, पण ह्याला असंच सोडायचं नाही, तर हा ग्लो कायम राहण्यासाठी किंवा थोडा वेळ अजून त्याच्यामध्ये आपला हाताला तो जे काही आपण आता ह्याच्यामध्ये घातलंय ते चांगलं काम करावं, त्यासाठी कमीत कमी 15 ते 20 मिनिटं हात आपले ग्लोव्हजमध्ये तरी ठेवा किंवा रॅपिंग पेपरमध्ये असे रॅप तरी करून ठेवा. या दोन्हीपैकी एक तुम्ही करू शकता. या प्रकारे जर आपल्याला वेळ असेल 15 ते 20 मिनिट अगदी तुम्ही मजेशीर ठेवा. मी आत्ता थोडं लावलं, एकदाच मुरवलं, पण तुम्ही दोनदा दोनदा घेऊन सुद्धा तुमच्या हातामध्ये पायामध्ये मुरवू शकता. दिसायला अगदी सोपं, करायला अगदी सोपं, असं मस्तपैकी हे तुम्हाला मी आज करून दाखवले. तर 20 मिनिटाच्या नंतर काय चमत्कार आहे, काय बेबी सॉफ्ट आपले हात आहेत आणि काय त्याच्यामधनं तुम्हाला जाणवते की जे आपल्या हाताला हात लावेल ना ते सुद्धा म्हणाल काय जादू आहे, काय सॉफ्ट हात आहेत, एवढे सुंदर हात आणि पाय आपले होत असतात. तर पायाला सुद्धा तुम्ही या प्रकारे रॅपिंग करून ठेवू शकता. पूर्ण व्यवस्थित स्वच्छ पाय धुवून त्याला हे तुम्ही लावू शकता. अगदी घरगुती गोष्टींमध्ये हे छानपैकी तयार होतं. ज्याला तुम्ही महाग महाग पेडिक्युअर करायला जाता त्यापेक्षा सुद्धा सुंदर स्किन यामध्ये होती घरगुती 4 गोष्टी फक्त वापरून. ह्याच्यातली एखादी गोष्ट नसेल तुमच्या घरात तरी काही घरात नसणारं काहीच नाहीये. ग्लिसरीन एखाद्या वेळेस नसेल तर ग्लिसरीनच्या ऐवजी व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल तुम्ही त्याच्यामध्ये घातल्या तरीही चालेल. तर हा असा सुंदरसा पॅक 20 मिनिटानंतर तुम्ही रॅपिंग खोला आणि कोमट पाण्यानं किंवा नळ्याखालच्या पाण्यानं बिन साबण लावता स्वच्छ धुवून टाका. काय त्याच्यावर ग्लो येईल हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर बरेच दिवसांना घेऊन आलेली मी हँडसॉपची तुम्हाला रेमेडी कशी वाटली हे मला जरूर सांगा. तुम्ही ब्युटी सोप वापरत आहात ना, त्यामध्ये तुम्हाला काय वाटत आहे ते मला जरूर सांगा. सगळ्यांना आवडत आहे, मुलं तर लाल साबणाशिवाय आंघोळच करायला मागत नाही आहेत असे तुमच्या व्हॉट्सअपला कमेंट आहेत, कारण त्या म्हणत आहेत ताई दिदीनं किंवा मावशीनं आमच्यासाठी तयार केलेला आहे, त्यामुळं आम्ही लावणार. सगळ्यांना तो आवडत आहे आणि जसे जसे दिवस पुढं जातील तशी तशी या प्रकारे तुम्हालाही माहीत असेल माझ्यासुद्धा इथं टॅनिंग होतं, पण फक्त बीटरूट साबणाच्या स्क्रबनं माझं हे टॅनिंग गेलेलं आहे, कारण मी सतत अंगठ्या घालते त्यामुळे माझ्या इथंही वन असतात आणि इथंही वन होते, पण ते सगळे आता माझे क्लिअर होत आलेले आहेत फक्त 8 दिवसामध्ये. तर सगळे सोप तुम्ही वापरा, मस्त आहे आणि ही रेमेडी पण करून बघा. याच प्रकारे छान छान रेमेडी, छान छान ब्युटी टिप्स घेऊन येण्याचा मी प्रयत्न करते. तर चला परत भेटूया नवीन एखाद्या ब्युटी टिप्समध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.